नमस्कार, आज आपण भिजवलेले हिरवे मूग आणि ज्वारीचं पीठ वापरून अगदी मस्त असे खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ तयार करणार आहोत. हे थालीपीठ चवीला खूप चविष्ट लागतात. हिरव्या मुगापासून बनवलेले आहे, त्यामुळे खूपच पौष्टिक आहे. अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर अगदी उत्तम बेत आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक मोठा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलेले सर्व जिन्नस काढून घेऊयात. पाणी वगैरे घालायची अजिबात आवश्यकता नाही, असं कोरडंच मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व जिन्नस मिक्सरला मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आज आपण hirvya mugache thalipeeth तयार करणार आहोत, त्यामुळे मी या ठिकाणी एक वाटी भिजवलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. हे पहा, मस्त असे भिजले गेले आहेत. मूग आधी स्वच्छ असे दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि सहा ते सात तास छान असे पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे रात्रभर सुद्धा भिजवून घेऊ शकता. आता हे भिजवलेले एक वाटी मूग एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे मूग बारीक करताना एकदम जास्त देखील पाणी घालायचे नाही. मी या ठिकाणी पाव वाटी पाणी घालून मस्त असे मूग बारीक करून घेणार आहे. एकदम छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे पाव वाटी पाणी घालून मुगाची एकदम छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपण थालीपीठ बनवण्यासाठी लागणारं जे पीठ आहे ते तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये आपण जी मुगाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ते सर्व मुगाचं मिश्रण या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण जे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण देखील घालायचं आहे. आता मी या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यासोबतच एक मोठी वाटी कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतलेली आहे. आता हा चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर देखील घालायची आहे. तुम्ही जेवढी जास्त कोथिंबीर वापरणार तेवढे तुमचे थालीपीठ खायला खूप चविष्ट लागतात. मी या ठिकाणी भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता एक मोठी वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ काढून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही ज्वारीचं पीठ घ्याल अगदी त्याच वाटीने पाव वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि मोठे दोन चमचे बेसन पीठ लागणार आहे. थोडंसं गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घेतल्यामुळे काय होतं, आपल्या थालीपीठला बाइंडिंग खूप छान येतं. हे पहा, अशा प्रकारे एक वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी गव्हाचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ काढून घेतलेलं आहे.
आता लगेचच मोठे चार ते पाच चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. अर्धा चमचा हळदी पावडर, पाव चमचा हिंग, एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून द्यायचं आहे. तुम्ही या मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही याचवेळी या ठिकाणी अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा थोडं कमी लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण मी या ठिकाणी जरासुद्धा लाल तिखट वापरलेलं नाही. आपले थालीपीठ अगदी मऊसूत तयार होण्यासाठी मी या ठिकाणी मोठे दोन चमचे खायचं तेल घालत आहे. तेल गरम वगैरे करून घ्यायची अजिबात गरज नाही, थंडच तेल वापरायचं आहे. आता हे घेतलेले घातलेले जे सर्व जिन्नस आहे ती पिठांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. सुरुवातीला हे पीठ भिजवताना लगेच पाणी वगैरे घालायची अजिबात घाई करू नका. आपण जे मुगाचं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे अगदी त्याच मिश्रणामध्ये सुरुवातीला आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, तुमचं पाण्याचं प्रमाण चुकणार नाही, लागेल तसं आपण पाणी पुढे घालू शकतो. हे पहा, अशा प्रकारे आपण जे मुगाचं मिश्रण करून घेतलं होतं त्या मिश्रणामध्ये हे जे पिठं आहेत, हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहे. लगेच एकदम जास्त पाणी घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घाला, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल आणि तुमचं जे थालीपीठचं पीठ आहे ते पातळ देखील होणार नाही, अगदी परफेक्ट तयार होईल. ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या आपण मूग वाटून घेतले होते अगदी त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून काही जे मुगाचं मिश्रण राहिलं असेल तर ते अगदी व्यवस्थित धुवून निघेल. चला तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊयात. आता थालीपीठसाठी पीठ कसं भिजवायचं तर एकदम जास्तीचं पातळ किंवा एकदम कडक देखील भिजवायचं नाही, अगदी मध्यम असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्तीचं घट्ट पीठ मळून घेतलं ना तर तुमचे थालीपीठ भाजल्यानंतर खूप कडक होतात आणि जास्तीचं पातळ मळून घेतलं तर व्यवस्थित थालीपीठ थापता येत नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी त्याच पद्धतीचं तुम्हाला पीठ देखील भिजवून घ्यायचं आहे. चला तर थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं पाणी घालून मस्त असं थालीपीठसाठी लागणारं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे, तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पीठ कसं आहे ते पाहून घ्या, जास्त कडक देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला देखील पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ जे आहे ते भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, लगेचच आपण ह्याचे थालीपीठ बनवायला सुरुवात करणार आहोत. आता थालीपीठ मी ह्या प्रकारच्या कॉटनच्या एखाद्या रुमालावरती थापून घेणार आहे. आता असा रुमाल घ्यायचा आहे, रुमाल सुरुवातीला पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, थालीपीठ जे आहे ते एकसारखं थापलं जातं आणि अजिबात कुठेही चिटकून राहत नाही.
आता हे जे मळून घेतलेलं पीठ आहे, भिजवून घेतलेलं पीठ आहे ते थोडं थोडं करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा मिश्रणाचा गोळा करून घ्यायचा आहे. हे पीठ घेताना आधी पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं, मिश्रण आपल्या हाताला अजिबात चिटकून राहत नाही. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मधोमध असं हे तयार केलेलं गोळा आहे मिश्रणाचा तो ठेवून घ्यायचा आहे आणि एकसारखं असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापताना आपल्या बोटांचा वापर करायचा आहे आणि पीठ पुढे पुढे सरकवत न्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, थालीपीठ एकसारखं गोलाकार थापता येतं आणि हवं तेवढं पातळ बनवता येतं. एकदम जाडसर देखील थालीपीठ बनवायचं नाही, मध्यम थालीपीठ बनवा किंवा तुम्हाला जर जास्त पातळ हवं असेल तर पातळ देखील बनवू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्ही थालीपीठचं पीठ भिजवून घेतलं तर तुम्हाला हवे तसं तुम्ही थालीपीठ तयार करून घेऊ शकता. हे पहा, अगदी मस्त असं पातळ थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे. हे थालीपीठ थापताना मध्ये मध्ये असा पाण्याचा हात घ्यायचा आहे, त्यामुळे काय होतं, थालीपीठ थापताना मध्येच कुठेही पीठ जे आहे ते बोटाला किंवा हाताला चिटकून बसत नाही. हे पहा, अगदी मस्त असं गोलाकार पातळ थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता या थापून घेतलेल्या थालीपीठवरती थोडेसे मी पांढरे तीळ घालून घेते. हे करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. असं केल्यामुळे काय होतं, थालीपीठ खायला देखील खूप चविष्ट लागतात, त्याचप्रमाणे दिसायला देखील खूप सुंदर दिसतात. असे पांढरे तीळ घालून झाल्यानंतर आपलं जे थालीपीठ आहे ते अगदी आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे. त्यामुळे आपण काय करणार आहोत, थालीपीठला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बोटाने छिद्र पाडून घेणार आहोत. मी या ठिकाणी पाच छिद्र पाडून घेतलेले आहेत. हे पहा, आता आपलं थालीपीठ भाजण्यासाठी तयार आहे. आता एका साईडला तवा देखील चांगला गरम करून घेतलेला आहे. असं तवा गरम करून घेतल्यानंतर थोडंसं तव्यावरती तेल घालायचं आहे. आता थालीपीठ तव्यावरती घालताना असं कापडासकटच उचलायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी हळूवारपणे मधोमध थालीपीठ एकसारखं घालून घ्यायचं आहे. जो रुमाल आहे तो अलगद वरती काढून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रुमालाला अजिबात कुठेही थालीपीठ चिटकून बसलेलं नाही, कारण आपण थालीपीठ थापण्यापूर्वी रुमाल अगदी छान असा ओला करून घेतला होता. मस्त आता थालीपीठ एकसारखं खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडंसं आपण वरतून तेल घालूयात, झाकण ठेवायचं आहे आणि थालीपीठ अगदी कमी आचेवरती भाजून घ्यायचं आहे. असं झाकण ठेवल्यामुळे थालीपीठ छान असं आतपर्यंत भाजलं जातं. मोठा किंवा मध्यम गॅसवरती थालीपीठ अजिबात भाजून घेऊ नका. अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे थालीपीठ स्टार्टिंगपासून एंडपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, थालीपीठ अगदी आतपर्यंत भाजलं जातं आणि खायला देखील खूप चविष्ट लागतं. आता या ठिकाणी एक ते दीड मिनटं झालेलं आहे. अगदी कमी आचेवरती मी थालीपीठ एकसारखं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थालीपीठची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे. याचा अर्थ थालीपीठ खालच्या बाजूने अगदी खरपूस भाजून तयार आहे.
आता कलथ्याच्या मदतीने थालीपीठची बाजू बदली करून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थालीपीठला रंग पहा किती सुरेख आलेला आहे. त्यासोबतच अगदी खरपूस असं थालीपीठ भाजून तयार आहे. थोडेसे तीळ वरतून लावल्यामुळे दिसायला थालीपीठ किती सुंदर दिसत आहे. आता ह्याच पद्धतीने अगदी कमी गॅसवरती असं कलथ्याने प्रेस करत करत खालच्या बाजूने देखील थालीपीठ खरपूस भाजून घेऊयात. अशा प्रकारे दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ भाजून तयार आहे. मस्त असं अगदी कमी गॅसवरती दोन्ही बाजूने खरपूस असं थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. थालीपीठला रंग पहा किती सुरेख आलेला आहे. दिसायला जेवढं हे थालीपीठ सुंदर दिसत आहे तेवढं चवीला देखील खूप चविष्ट लागतं, त्यासोबतच पौष्टिक देखील आहे. तयार केले करून घेतलेलं थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व थालीपीठ तयार करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी काही थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. थालीपीठ पहा अगदी सुंदर तयार झालेले आहेत. चवीला तर खूप चविष्ट झालेले आहेत. तुम्ही हे गरमागरम थालीपीठ लोणच्यासोबत, एखाद्या खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा कांदा टोमॅटोच्या लाल चटणीसोबत खाऊ शकता. हे थालीपीठ अगदी झटपट तयार होतात. हिरव्या मुगापासून बनवलेले आहेत, त्यामुळे खूपच पौष्टिक आहेत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी, संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर अगदी उत्तम बेत आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. कसे झाले थालीपीठ मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.